नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आपल्या दैनंदिन जीवनात सुरक्षित पिण्याचे पाणी मिळावे ही सर्वसामान्य नागरिकांची प्राथमिक गरज असते. मात्र टिटवाळा येथील एका दुकानातून विकत घेतलेल्या ऑक्सिफ्रीजी ब्रँडच्या सीलबंद पाण्याच्या बाटलीत झुरळ आढळल्याने नागरिकांमध्ये मोठा संताप निर्माण झालाय. ग्राहकांनी ही बाटली दुकानातून विकत घेतल्यानंतर त्यात काहीतरी अघटित दिसत असल्याची शंका आली. नीट निरीक्षण केल्यावर त्या बाटलीच्या तळाशी झुरळ मृत अवस्थेत आढळलं. विशेष म्हणजे ही बाटली पूर्णपणे सीलबंद होती आणि त्यावर विथ मिनरल्स अशी जाहिरात होती. सुरक्षित आणि शुद्ध पाण्याच्या नावाखाली अशा प्रकारे दूषित उत्पादन बाजारात विकले जाणे म्हणजेच ग्राहकांच्या आरोग्याशी थट्टा असल्याचं नागरिकांनी म्हटलंय. संबंधित पाण्याच्या कंपनीकडून याबाबत कोणतीही प्रतिक्रिया अद्याप आलेली नाहीये. ग्राहकांच्या म्हणण्यानुसार ही बाटली टिटवाळा येथील स्थानिक किराणा दुकानातून घेतली होती. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये चिंता पसरली आहे आणि प्रशासनाने तत्काळ संबंधित ब्रँडवर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. या घटनेमुळे अन्न व औषध प्रशासनाकडून तातडीने चौकशी करून अशा कंपन्यांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे, अन्यथा सार्वजनिक आरोग्यावर मोठा धोका निर्माण होऊ शकतो. याबाबत कंपनीचे ओनर सागर वाच्छानी, जे की कल्याण बापगावला प्लांट आहे, यांच्याकडे विचारणा केली असता सील पॅक बॉटलमध्ये झुरळ येऊ शकतं, बॉटल सील उघडून कोणी ते टाकू शकत नाही, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. अशा पद्धतीचे अनेक कॉल मला या अगोदरही आलेले आहेत, दरवर्षी येतात, त्यामुळे ते काही नवीन नाही. दारूच्या बॉटलमध्ये देखील, दारूच्या ओरिजिनल बॉटलमध्ये देखील अशा पद्धतीची मिलावट केली जाते. हे मला बदनाम, हे कंपनीचं नाव बदनाम करण्यासाठी कोणीतरी केलेलं षडयंत्र आहे, अशा प्रतिक्रिया त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलाय. Bureau report, TITWALA news, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.